हाय हॅलो, मी Manisha. तर आजच्या ब्लॉगमध्ये स्वागत आहे. तर मला आता ना देवपूजा करायची आहे, कारण की ना सकाळी मला वेळ भेटत नाही, स्वयंपाक वगैरे असतो, मग त्यांचे डबे झाल्याशिवाय तर काहीच नाही. त्यांचे डबा करून त्यांना एकदा कामावरती पाठवून दिला का त्यानंतर सगळं निवांत मी आवरत असते. तर चला आता मी आता देवपूजा करून घेते, मग माझी देवपूजा वगैरे सर्व झालं आहे, आवरलं आहे. तर चला मी आता मस्तपैकी एकदा कपडे धुवून येते, मग मस्तपैकी जेवण पण होईल, फरशी पण पुसायचं होईल. तर पटकन आता कपडे धुवून येते, नंतर लय ऊन होतं त्यामुळं मग आधी कपडे धुवून घेतले का टेन्शन नाही. तर चला एवढं कपडे धुवून, पप्पांनी मोटर पण चालू केली आहे मस्तपैकी. तर चला मित्रांनो, आता वाजले 8:45, तर माझे कपडे पण धुवून झाले, कारण की मम्मी आणि हे घरी असले का माझं लवकर आवरतच नाही. हे दोघं कामावरती गेले का मग मला निवांत वेळ भेटतो, मग माझं निवांत आवरतं, ते पण लवकर आवरतं. तर आता मस्तपैकी कपडे पण धुवून झाले, 8:45 वाजेपर्यंत सगळं आवरलं आहे. तर आता मस्तपैकी जेवण करते आणि फरशी पुसते. मग फरशी पुसून झाली का मग थोडेसे एक दोन रील शूट करते आणि मस्तपैकी आराम करते. तर मला आज मिक्सर साफ करायचे दोन, तर आज दोन्ही मिक्सर साफ करून घेते. तर चला भेटते दुपारी. चला ना.
काय?
जेवण करायला.
हं?
जेवण करायला.
जेवण करून घ्यायचं.
मग तुम्हाला नाही जेवायचं? हां.
जेवायचं ना पुरे.
चला मग, कवर कलर जायचं. भूक लागली नाही का?
हं?
भूक नाही लागली?
काय?
भूक नाही लागली का? चला द्या उद्या.
आता ये.
आता खालीच राहिलं ना पट्टे.
हं.
उद्या द्यावा बादलीत किती?
ये.
तुम्ही लय का लावलं? मी तुम्हाला म्हणले होते 4च लिटर का लावून.
जाऊ दे, होऊन जाईल वडा ताडीत.
वडा ताडीत आता किती निमेरातपर्यंत येत बसते.
हं?
सकाळी कामावर जायचंय परत.
काय?
सकाळी परत कामावर जायचंय.
हं. सगळं खरं आहे म्हणून.
चला जेवण करावा तर मग मी भांडे आवरते.
हं?
स्वयंपाक झालाय, फक्त भांडे बाकी आहे.
2 मिनिटं फक्त एवढं घेतो मी, लगेच आलो.
तर चला. चालेल मग.
तेवढं होईल तेवढं द्या, वाटलंच तर मग बादली तसं झाकून ठेवा, द्या उद्या संध्या, पप्पा देतील सकाळी. मित्रांनो, स्वयंपाक तर मागाशीच झाला होता, त्यानंतर जेवण वगैरे झालं. त्यानंतर मग किचन आवरून घेतला मी, कारण की त्यांना म्हटलं जेवण करून घ्या, म्हणजे मला भांडे वगैरे आवरता येतील. तर त्यांना जेवायला पण दिलं. आमच्या दोघांचं जेवण पण झालं, भांडे पण झाले, किचन पण साफ झाला मस्तपैकी. आता मी शेंगदाणे भाजून शेंगदाणे दळून ठेवले सकाळच्याला. सकाळी संकष्टी चतुर्थी आहे, तर आम्हाला दोघांना पण उपवास आहे. मस्तपैकी साबुदाणा भिजत घातला. म्हटलं आत्ताच आवरून ठेवा, सकाळी मग 4:30ला किंवा 5ला उठलं तरी आवरल, नाही तर दररोज मला 4लाच उठावं लागतं, पण मग 4:30ला उठलं काही नाही किंवा 5ला तर चालून जाईल. तर त्यांचं चाललं आहे आत्ता पण 8 वाजले तरी ते कलर देत आहे, कारण की त्यांनी कालवेल तेवढा त्यांना द्यायचं आहे. तर ते दररोज कामावरून आल्यावर थोडा थोडा देतात. आज जवळपास त्यांना येता करता 4:30 होता. त्यानंतर अर्धे एक तास कपडे चेंजिंग वगैरे आवरता करता 1 तास निघून जातो. त्यानंतर 5:30 वाजेपर्यंत सून द्यायला सुरुवात केली आहे. त्यानंतर मग जेवण केलं, आता परत बिलगले. तर चला किती राहिलं आहे बघू त्यांचं आपण. बॅटरी लागते का हो?
हा.
बॅटरी आणू का?
हा.
कुठं आहे?
तिकडं असेल पाय ना का.
तुम्ही घेतली होती ना मगाशी?
नाही नाही.
त्यांना दिसत नाही वाटतं, त्यांना बॅटरी लागते, पण पप्पानी कुठं ठेवली का माहिती. चला मी त्यांना बॅटरी नेऊन देते. बरं हो मापा.
लाव ना तो आता.